ख्यातनाम अभिनेता गोविंदा पुनश्च एकदा पॉलिटिक्समध्ये एंट्री करणार असल्याची चर्चा सध्या तरी जोरात सुरू आहे.
नव्वदच्या दशकात चित्रपटसृष्टी गाजवणारं सिनेसृष्टीतील नाव म्हणजे गोविंदा. आता अभिनेता गोविंदा पुन्हा एकदा राजकारणात एंट्री करणार असल्याचं बोललं जात आहे. यंदा गोविंदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती मिळत आहे. मुंबईतील उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघासाठी गोविंदाचं नाव चर्चेत असून मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेकडून गोविंदा लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जात आहे. यासाठी लवकरच गोविंदा शिंदेच्या शिवसेनेचं धनुष्यबाण हाती घेणार आहे अशी माहिती मिळत आहे. दरम्यान यापूर्वी या जागेसाठी अक्षय कुमार, माधुरी दीक्षित, नाना पाटेकर यांना विचारणा करण्यात आली होती. मात्र अक्षय कुमार आणि नाना पाटेकरांनी राजकारणात येण्यात स्पष्ट नकार दिला होता, तर माधुरी दीक्षितकडून काहीच प्रतिसाद मिळाला नाही.